तर नमस्कार सर्वांना. आपला पंचायत समिती गुहागरचा अभिनव उपक्रम मिशन लोकशाही आज खऱ्या अर्थानं पूर्णत्वास आला. आज तालुकास्तरीय अंतिम परीक्षा पार पडली. जवळपास 345 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आणि आत्ताच काही वेळापूर्वी अंतिम निकालसुद्धा आपल्या हातात आला आणि आपल्याला आपले अंतिम 24 विद्यार्थीसुद्धा मिळाले. प्रथमतः मी त्या 24 विद्यार्थ्यांचे तालुक्याच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. ते असतील, त्यांचे पालक असतील, त्यांचे शिक्षक वर्ग असतील, त्या सगळ्यांचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करतो की तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्याचा निकाल आज आपली मुलं तालुक्यात अंतिम 24मध्ये पोचली. त्यामुळं परत एकदा सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि 345 पैकी 24च विद्यार्थी सिलेक्ट झाले म्हणजे बाकीचे विद्यार्थी पात्र नव्हते असे नाही. जर उदाहरणच सांगायचं असेल तर सातवीला 78 मार्काचे 9 विद्यार्थी आहेत, त्यातला फक्त एक विद्यार्थी आपण आपल्या पॉलिसीनुसार घेतला. याचा अर्थ बाकी विद्यार्थी तेवढेच कॅपेबल होते, पण आपल्या ह्या मिशन लोकशाहीचा जो आपला ठरलेला पॅटर्न आहे त्यानुसार आपल्याला तेवढेच विद्यार्थी घेणं आपल्यावर बंधनकारक आहे. पण याचा अर्थ तुम्ही बाकीचे विद्यार्थी कुठं कमी आहात असं होत नाही. यश आणि अपयश हा आयुष्याचा भाग आहे. अपयश ही यशाची पायरी आहे. प्रत्येक अपयश आपल्याला काहीतरी शिकवून जातं. आपण त्यातून शिकायचे आणि स्वतःला सांगायचे की माझ्यातही ते आहे, मी पण विजेताच आहे. आज मला कुठंतरी 1 मार्क 2 मार्क कमी पडल्यामुळे मी यादीत नसे नाही, पण याच्यातून मी शिकेन आणि पुढं जाऊन याच्यावर काम करून नक्कीच भविष्यात येणाऱ्या प्रत्येक परीक्षेत मी यशस्वी होईन, हा विश्वास तुम्ही स्वतःला दिला पाहिजे. सगळ्याच विद्यार्थ्यांचा ज्यांची यादीत नावं नाही आहेत त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, संपूर्ण गुहागरवासियांना मी सांगेन की आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करा. त्यांनी ह्या वयात जे करून दाखवले ते मिरॅकल आहे. MPSCच्या UPSCच्या लेवलचा पेपर आणि त्यामध्ये जर आपली मुलं 90, 88, 86 मार्क पाडतायत आणि थोड्यासाठी राहतायत तर त्यांचं करावं एवढं कौतुक कमी आहे. खऱ्या अर्थानं मिशन लोकशाही यशस्वी झालं ते ह्या विद्यार्थ्यांच्या मेहनतीमुळं, त्यांच्या पालकांमुळं आणि त्या त्या शिक्षक वर्गामुळं ज्यांनी शेवटचे 3 महिने मुलांची मेहनत करून घेतली. त्यामुळे सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि यशस्वी झालेल्या मुलांना त्यांच्या मेहनतीची ट्रीट म्हणून आता दिल्ली अभ्यास दौरा, मुंबई अभ्यास दौरा मिळणारच आहे, त्यांचं कौतुकच आहे. पण जे थोड्यासाठी राहिले त्यांनी खचायचं नाही आहे. जाता जाता एवढंच सांगतो, मी ह्या पदावर येण्याच्या आधी चौथीला स्कॉलरशिप 2 मार्कानं राहिली, पाचवीला नवोदय राहिली, सातवीला 2 मार्कानं स्कॉलरशिप गेली. त्यानंतरही 2016 ते 2022 MPSC UPSCच्या विविध परीक्षा दिल्या. 7 वर्ष कुठं ना कुठं फेलच होत राहिलो, पण प्रत्येक अपयशातून मी शिकलो, स्वतःवर विश्वास ठेवला, काम केलं, म्हणून मी यशस्वी होऊन आज इथं एका चांगल्या पदावर काम करतोय. ह्याचा अर्थ जगात जेवढी माणसं मोठी झालीत त्या सगळ्यांना कधी ना कधी अपयश फेस करावं लागलं. अपयशाला पॉझिटिव्हली बघायचं, आपण कुठे कमी पडलो याचा ॲनालिसिस करायचा आणि परत जय्यत तयारी करून स्पर्धेत उतरायचं. मग आपली आपली स्पर्धा ही आपल्याशी आहे, मग आपल्याला कुणीच अडवू शकत नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आम्हाला पूर्ण गुहागरवासियांना सगळ्यांना तुमचा अभिमान आहे. तुम्ही जे केलंय ते मिरॅकल आहे. त्यामुळं स्वतःला अजिबात कोसत बसू नका, स्वतःबद्दल निगेटिव्ह विचार करू नका. तुम्ही इतिहास घडवलाय. पूर्ण महाराष्ट्रात आपल्यासारखा संविधानावर पेपर आणि संविधानाचा अभ्यास कुठंच झाला नाही. त्यामुळं आम्हाला सगळ्यांना तुमचा अभिमान आहे. तुम्ही आमच्यासाठी सगळेच विजेते आहात. त्यामुळं अंतिम यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे, शिक्षकांचे कौतुकच, पण त्या सगळ्या 345 विद्यार्थ्यांना माझा सलाम आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं चॅम्पियन आहात आणि आपल्याला सगळ्यांना एकत्र पुढं काम करून खूप मोठं व्हायचं हे लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या पूर्ण टीमच्या वतीनं, पूर्ण तालुक्याच्या वतीनं खूप खूप कौतुक करतो आणि लवकर.